महाराष्ट्राच्या राजकारणावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रथमच भाष्य केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्रावर लागलं आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या सामन्यात कोण बाजी मारणार याचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट भाष्य केलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट का पडली याचं कारणही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. एका प्रसिद्ध वृत्तसमूहाला दिलेल्या मुलाखतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विविध विषयांवर भाष्य केलं. जे लोक आमच्यासोबत मिळून लढलेत, आमच्यासोबत लढून महाराष्ट्राच्या लोकांकडून मते मागितली, पण मुख्यमंत्री बनण्यासाठी व्यक्तिगत महत्त्वाकांक्षेसाठी आणि त्यांच्या अहंकारामुळे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्यापासून असलेल्या जोडीला धोका दिला, याचा लोकांमध्ये राग आहे आणि भाजपबद्दल सहानुभूती आहे. शिवसेना राष्ट्रवादीत जे घडलं ते स्पष्ट दिसतंय की जेव्हा तुम्ही कुटुंबातील लोकांना प्राधान्य देता तेव्हा कधी ना कधी अडचण निर्माण होतेच, असं पंतप्रधान म्हणाले. शरद पवारांच्या घरात जी अडचण आहे ती कौटुंबिक वाद आहे. पुतण्या सांभाळायचा की मुलगी, इथंच हेच सक्षम नेता पुढे यावा की स्वतःचा मुलगा पुढे यावा. काँग्रेसमध्ये जसं चालतंय तसं हा वाद कौटुंबिक आहे, त्याचा आहे. मला वाटतं आपला देश कौटुंबिक वादाचा तिरस्कार करतो, त्यामुळे सहानुभूती शब्द उच्चारून सहानुभूती मिळवून द्यायचा कोणी प्रयत्न केला तर तो अप-, अयशस्वी ठरेल, लोक स्वीकारणार नाहीत. तुमच्या घरचे वाद तुम्ही सोडवा, महाराष्ट्र का उद्ध्वस्त करताय, लोकांमध्ये राग आहे, असं विधान प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं.